संभाजी ब्रिगेड या नावावर शिवधर्म फाउंडेशनने आक्षेप घेतला. संभाजी ब्रिगेडकडून आपल्या नावात संभाजी एकेरी उल्लेख करीत छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला जात आहे. त्यामुळे या नावाला शिवधर्म प्रतिष्ठानने आक्षेप घेतला आहे. संभाजी ब्रिगेडने त्वरित आपल्या पक्ष संघटनेच्या नावात संभाजी ब्रिगेड असा एकेरी उल्लेख न करता छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड किंवा पक्ष अशा स्वरूपाचा बदल करावा, अशी मागणी शिवधर्म फाउंडेशनकडून करण्यात आली आहे. या मागणीसाठी 13 जून रोजी सांगलीत भव्य रॅली काढून तसेच निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात येणार आहे. यापुढे संभाजीचा एकेरी उल्लेख आढळून आल्यास होणाऱ्या परिणामाला प्रवीण गायकवाड हे जबाबदार असतील, असा इशारा शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे यांनी सांगलीत पत्रकार परिषदेत दिला आहे.
13 तारखेला संभाजी ब्रिगेडनं नाव बदलण्यासाठी आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमी, शंभूप्रेमी व येथील हिंदुत्ववादी संघटना एकत्रित येऊन कलेक्टर साहेबांना बाईक रॅली करून जनजागृती करून निवेदन देत आहोत की आपण कलेक्टर साहेबांमार्फत देवेंद्र फडणवीसांना निवेदन देत आहोत, मुख्यमंत्र्यांना, की आपण संभाजी ब्रिगेड संघटना व पक्षावर योग्य ती कारवाई करावी. जर हे नाव बदलाय तयार नसतील तर यांची संघटना बॅन झाली पाहिजे, अशी आमची जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदन आहे, विनंती आहे.